समत्याकडे डाळी डुळी समतं बाजार भरला होता, म्हणलं माणसासारखी येते.
तर दौंड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसामुळे दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावातील 10 घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. त्यामध्ये घरातील धान्याची पोती भिजली आहे, जीवनावश्यक वस्तूंचं देखील नुकसान झालेलं आहे आणि आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं घरातील पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
अहो माझ्या घरातलं समतं समत्याकडे डाळी डुळी समतं बाजार भरला होता, म्हणलं माणसासारखी येते.
तर थेट स्वामी चिंचोली गावातून अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे देत आहे, पाहुयात त्या ठिकाणची परिस्थिती.
दौंड तालुक्यामध्ये काल पावसाने हाहाकार केला. यामध्ये दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या भागामध्ये 10 ते 12 घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. आपण स्वामी चिंचोलीमध्ये आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, या ठिकाणी आपण एका घरामध्ये आलेलो आहेत.
अख्खं माझं कुटुंब कुठं जायचं, आम्ही अंगाच्या कपड्याची बाहेर निघलोय, गळे इतकं पाणी होतं. कागदपत्रासाठी आम्ही आतमध्ये आलो तसल्या पाण्यात. माझे महत्वाची मुलांची माझी कागदपत्र होती, म्हणलं ते कागदपत्र गेली तर पुन्हा कुठं कुठं काढायची कागदपत्र, कशी काढायची बरं. गळे इतक्या पाण्यात आम्ही आलो कागदपत्र काढायला. प्रशासनाचं कुणीच नाही आमच्यासाठी मदतीला आलेलं. आणि गावातली सुद्धा कुणी आमच्याकडे, फक्त गजानन आप्पा गुणवरे हे आमच्या मदतीला धावून आले, इतर एकही माणूस आमच्या मदतीला कुणी सुद्धा धावून आलेलं नाही. प्रशासनाकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की माझी सोय करावा, आमची आमची राहण्याची ह्याची. माझं एवढं नुकसानकी झालेली, माझा सारा परपंच गेला, म्हणून मला एवढंच माझं सांगणे की होता होईल एवढं काही का होईना दक्षता घ्यावं.
Mangesh Kachare, Saam TV news, Swami Chincholi, Daund.